लाल बहादूर शास्त्री, घर एकीकडं, मध्ये गंगा नदी आणि पलीकडं शाळा. रोज काठावर जाऊन उभा राहायचे, नौकेत बसायचे आणि मग शाळेपर्यंत पोहोचायचे. पण परिस्थिती हलाखीची, गरिबीची, खिशात पैसे नसायचे. एके दिवशी शाळेत जाण्यासाठी गंगेच्या काठावर आले, बराच वेळ उभा राहिले. नाविकांना विचारलं, लाल बहादूर येतोयस ना? लाल बहादूर म्हटले, नाही, जा तुम्ही. का रे? पैसे नाहीयेत माझ्याकडं. अरे मग उद्या दे. पण उद्या तरी कुठून येतील? अरे मग आल्यावर दे. नको. आई सांगते, आपलं ओझं दुसऱ्याच्या डोक्यावर नको, तुम्ही जा, मी येईन. नाव निघून जायची. लाल बहादूर शास्त्री अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात स्वतःचे वह्या पुस्तकं गुंडाळायचे, त्याचा मुंडा असं डोक्याला बांधायचे आणि सरळ गंगेत उडी घ्यायचे, झपाझप पोहत पलीकडच्या काठावर पोहोचायचे, परत काठावर कपडे घालायचे, वह्या पुस्तकं हातात, आणि मग शाळेत जाऊन बसायचे. परिस्थितीशी लढणारे ते लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. संघर्ष तुम्हाला घडवतो. रामेश्वरमला पेपर वाटायचं काम करणारे ए पी जे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले. तुम्ही कसे आहात, गरीब की श्रीमंत, याच्यावर तुमचं यश ठरत नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. फिलिपाईन्स देशामध्ये रिहा बुलोज नावाची एक अकरा वर्षाची मुलगी एके दिवशी शाळेतून घरी आली. आल्या आल्या वडिलांना म्हणाली, बाबा, शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत माझा पहिला क्रमांक आला. वडिलांना प्रचंड आनंद झाला. अभिनंदन बेटा, खूप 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 अभिनंदन, खूप छान. तशी वडिलांच्या कुशीतनं बाजूला होत ती चिमुरडी रिहा म्हणाली, पण बाबा, आता माझा शाळेत पहिला नंबर आलाय ना, माझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालीये, पुढच्या महिन्यात स्पर्धा आहे बाबा. वडिलांना आणखी आनंद झाला, खूप छान, कॉंग्रॅच्युलेशन बेटा, अभिनंदन, राष्ट्रीय स्पर्धेत धावणार मुलगी माझी. पण त्याच वेळी ती चिमुरडी म्हणाली, पण बाबा, आता मी राष्ट्रीय स्पर्धेत पळणार ना, मग मला स्पोर्ट्सचे शूज लागतील, बाबा घ्याल ना धावण्याचे बूट? वडील म्हटले, घेऊया, या महिन्याचा पगार आला ना की तुला स्पोर्ट्सचे शूज जरूर घेऊया. ती चिमुरडी आनंदाने उड्या मारत मारत सरावाला निघून गेली. दिवस दिवस गेले. आता राष्ट्रीय स्पर्धा चार दिवसावर आली. त्या दिवशी ही रि-, रिहा वडिलांकडे गेली, बाबा स्पर्धा चार दिवसावर आली आहे, तुम्ही स्पोर्ट्सचे शूज घेतो म्हणालात, घ्या ना बाबा, दोन दिवस तरी मला शूज घालून सराव करायला नको का? घ्या ना बाबा, कधी घेणार? पोरीचे बोल ऐकले आणि वडिलांच्या डोळ्यातनं खळ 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 अश्रू खळायला लागले. आलेला हुंदका दाबत म्हणाले, बेटा घ्यायचे होते ग शूज तुला, पण या महिन्याचा पगारच नाही हातात आला, पैसे नाहीयेत बेटा माझ्याकडे, मला माफ कर, मी नाही घेऊ शकत.
मी नाही घेऊ शकत बूट तुला. आपल्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू त्या चिमुरडीनं बघितले आणि स्वतःचे अश्रू लपवत सरदिशी तिथून निघून गेली. मला शूज नाहीत, मी आता पळणारच नाही, मला बूट नाहीत ना, मी धावणारच नाही, असा नकारात्मक विचार तिनं केला नाही. मी पळेन, मी धावेन आणि मी जिंकेनही या ध्येयानं ती स्पर्धेत उतरली. सगळे स्पर्धेतले स्पर्धक स्पोर्ट्सचे कपडे घातलेले, स्पोर्ट्सचे शूज घातलेले आणि त्यांच्या रांगेत उभा आहे ही अनवाणी पायाची अकरा वर्षाची चिमुरडी रिहा. आता काही क्षणात स्पर्धेला सुरुवात होईल. सगळे स्पर्धक एका रांगेत उभा राहिले, प्रत्येकाच्या पायात स्पोर्ट्सचे शूज. या रिहाचं लक्ष सगळ्यांच्या पायाकडे गेलं आणि नंतर स्वतःच्या पायाकडे. स्वतःचे अनवाणी पाय पाहून तिला काय वाटलं कुणास ठाऊक. ती सरकन बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं एन I K E, Nike. जणू नायकेचे शूज घालून ती उभा आहे. आणि बघता बघता स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धक पळायला लागले. ही अनवाणी पायाची रिहा धावू लागली. पाय ठेचकाळत होते, रक्ताळत होते, वेदना होत होत्या, पण तिला फक्त ध्येय दिसत होतं, जिंकायचंय, जिंकायचंय, फक्त जिंकायचंय. बेभान पळत राहिली. चारशे मीटर, आठशे मीटर, दीड हजार मीटर या तिन्ही धावण्याच्या स्पर्धेत ती अकरा वर्षाची चिमुरडी पहिली आली. तिनं तीन सुवर्ण पदक कमावली. ती चिमुरडी रिहा सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो. तुमच्या पायाला वेग बुटामुळे येत नाही, तुमच्या पायाला वेग तुमच्या उरातल्या जिद्दीमुळे येतो. मला जिंकायचं आहे ही विलक्षण जिद्द तुम्हाला जिंकूनच देते. या रिहाचा पराक्रम नायके कंपनीला कळाला आणि या नायके कंपनीनं जाहीर केलं, इथून पुढं या रिहाचा सगळा खर्च आमची कंपनी करेल. तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा असते, सगळी सृष्टी. नाहीतर बघा ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. काय होतं हो महाराजांकडं? सैन्य होतं, सामर्थ्य होतं, संपत्ती होती, होतं काय? काही नाही. पण तरी महाराजांनी शून्यातनं राज्य उभा केलं. म्हणजे महाराज शून्यातून राज्य उभा करतात आणि आमच्याकडे मात्र सगळं रेडीमेड तयार असताना आमच्या हातून काही होत नाही. नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काही त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं, लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तुम तो लढू कसा? एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळू तरी कसा? घोड्यावर बसलो दिसत नाही का? चोहो बाजूनी अडचण आहे आमची. मुंगी बघितली? मुंगी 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 केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे.
सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. कणभर मुंगी पण ध्येय गाठते ना. अरे कणभर मुंगी ध्येय गाठत असेल, आपल्याला अडचण काय आहे? तुम्हाला माहिती आहे, मुंग्यांच्या अनेक प्रजाती आंधळ्या असतात. मुंग्यांना डोळे नाहीत. मुंग्यांच्या डोक्यावर अँटेने असतात, त्यातून टेस्टोरिन नावाचं केमिकल स्त्रवतं आणि त्याच्यावर मुंग्या चालत राहतात. डोळे नसलेल्या मुंग्या रांग चुकवत नाहीत, अजिबात नाहीत, अजिबातच नाहीत. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. परवा एका तत्वज्ञाला कुणीतरी विचारलं, हे जग कधी संपेल? तो म्हटला, ज्या दिवशी एखादी मुंगी एकाच जागी निवांत आराम करताना तुम्हाला दिसेल त्या दिवशी समजून जा, जगाचा अंतकाळ जवळ आलाय. मला फक्त निवांत आणि आरामात बसलेली मुंगी दाखवा, चुकून दिसणार नाही, चुकून नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अखंड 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 कार्यरत असते. माणसं काय काय सांगतात, अं, इतकं काम मरायचंय का? कामानं माणूस कधीच मरत नाही, माणूस कामाच्या ताणानं मरतो, हे पहिलं लक्षात घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांची तक्रार आहे, आम्ही अभ्यास करतो पण लक्षात राहत नाही. बहुतेक परमेश्वरानं आम्हाला दिलंच नाही का काय? असं नाही, सगळ्यांना सारखं दिलंय. पण अडचण काय होते माहितीये? पाऊस रपारप पडतो, पावसाचे थेंब सैरा वैरा धावतात. सैरावरला पडलेल्या पावसाच्या थेंबातनं काही शक्ती तयार होते का? नाही. पण हाच सगळा पावसाचा पाण्याचा ओघ जर एकत्र आला तर त्याचा झरा मग नदी आणि मग समुद्र होतो. त्याच्याच धबधब्यावर मग वीज निर्माण करता येते. तुमच्या सगळ्या शक्ती ज्यावेळी एकत्र होतात त्यावेळी तुमचं मन एकाग्र होतं. तुमच्या मानसिक आणि शारीरिक ऊर्जा एकाच ठिकाणी केंद्रीभूत होतील, त्यावेळी तुमचं मन एकाग्र आणि एकाग्र मन काहीही विसरू शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही शाळेत असताना एक प्रयोग करायचो, तुम्ही केला असेल. आपण वहीचा कागद जर उन्हात ठेवला तर जळतो का? पण तेच बहिर्गोल भिंग घेतलं आणि उन्हात धरलं आणि कागदावर त्याचा किरण पाडला तर कागद दोन मिनिटात जळायला सुरुवात करतो. काय होतं असं? सूर्याचे सैरावैरा असणारे किरण त्या बहिर्गोल भिंगात केंद्रीभूत होतात आणि त्या सगळ्या किरणांचा मिळून एकच तीव्र किरण त्या कागदावर पडतो आणि कागद जळतो. सगळी ताकद एकत्र येते. तुमच्या मनाला तुम्हाला बहिर्गोल भिंगासारखं करायला हवं, मग मग तुम्ही कदापि काहीही विसरणार नाही. सगळ्या शक्ती एकत्र, सगळी ऊर्जा एकत्र, मग काहीच अडचण नाही. आणि ताण कधी येतो?
कामाने नाही, काम साठलं की ताण वाढतो. काम कधी साठतं? रेंगाळत ठेवलं की. रेंगाळत कधी ठेवतो? इच्छाशक्ती नसली की. इच्छाशक्ती कधी नसते? ध्येय नसलं की. ध्येय कधी नसतं? गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? का जन्माला आलोय तेच माहिती नसलं की. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे? ज्याला गांभीर्य आहे स्वतःच्या आयुष्याचं तो एक क्षणही वाया घालवत नाही, अजिबात नाही, विषयच नाही, एक एक क्षण वाया घालवत नाही. ज्याला वेळेचं मोल कळालं त्याला आयुष्याचं महत्व कळालं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पाच वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, तो सांगेल तुम्हाला पाच वर्ष किती महत्वाची. एका वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक वर्ष किती महत्वाचं. तो वर्षाच्या महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल, वर्षाचा हिशोब मांडेल, सांगेल माझं एवढं नुकसान झालं, त्यावेळी कळेल आम्हाला एक वर्ष किती महत्वाचं. एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवडा किती महत्वाचा, तो सांगेल तुम्हाला आठवड्याचं महत्व. एका दिवसाचं महत्व जर माहिती करून घ्यायचं असेल तर जग मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा, मजुरी अभावी खोपटातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी तो सांगेल तुम्हाला एका दिवसाचं महत्व. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला विचारा, जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक तास, फक्त एक तास, एक तास मला जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला विचारा एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एका सेकंदासाठी ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा एक सेकंद किती महत्वाचा. मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आम्हाला मिळालेल्या आयुष्याचं मोल किती असेल. हा तुमचा काळ घडण्याचा काळ आहे, स्वतःचं आयुष्य घडवण्याचा काळ आहे. हा काळ तुम्ही गाढवासारखे कष्ट केलेच पाहिजेत तर तुम्ही आयुष्यात राजासारखं जगाल. पण या शैक्षणिक कालखंडामध्ये तुम्ही जर राजासारखे जगत राहिलात तर आयुष्यभर गाढवासारखे कष्ट करावे लागतील, हे पहिलं लक्षात असू द्या.
प्रत्येक क्षण आपल्या ध्येयासाठी खर्च केला पाहिजे. प्रत्येक क्षण. तुम्हाला असं वाटेल आताच काय, नंतर बघू, नाही, गेलेला क्षण कधीही आजपर्यंत परत आला नाही, अजिबात नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून वाचवता येत नाही, वेळ दुसऱ्याला उसना देता येत नाही, वेळ कुणाचा उधार घेता येत नाही. वेळ एकदाच हाताशी येतो. आलेल्या क्षणाची ज्याला संधी करता आलं आणि संधीचं ज्याला सोनं बनवता आलं त्याला यश जिंकता येतं. हे पहिलं लक्षात असू द्या. एक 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 क्षण अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे. दोन हजार नऊशे त्रेसष्ट वन डे मॅचेस झाल्या, वन डे मॅचेस क्रिकेटच्या. पण दोन हजार नऊशे त्रेसष्ट मॅचेस मध्ये आजपर्यंत एकालाही वन डेत द्विशतक करता आलं नाही, अजिबात नाही, जमलंच नाही. पन्नास ओव्हरमध्ये एकट्याच्या दोनशे धावा शक्यच नाही, अशक्य, इम्पॉसिबल, कुणालाच नाही जमलं. पण वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी क्रिकेटच्या मैदानावर पदार्पण केलं ते सचिन तेंडुलकर फेब्रुवारी दोन हजार दहा मध्ये मैदानावर उतरले आणि दोन हजार नऊशे त्रेसष्ट वनडे नंतर पहिलं द्विशतक सचिन तेंडुलकरनी झळकावलं. कोण म्हटलं अशक्य आहे? I can, मी करेन, केलं. दोन हजार नऊशे त्रेसष्ट मॅचेस नंतर पहिलं द्विशतक सचिन तेंडुलकरचं. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी सचिन तेंडुलकरला प्रश्न विचारला, तुम्ही एवढा द्विशतकाचा विक्रम केला, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या पहिले सगळे पेपर हातात घेतले असतील, सगळ्या पेपरमध्ये फ्रंट पेजला तुमच्या बातम्या, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचं द्विशतक. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही पहिला मोबाईल हातात घेतला असेल, सगळ्यांचे अभिनंदनाचे मेसेज, कॉंग्रॅच्युलेशन, पहिले मोबाईल घेऊन मेसेज बघत बसला असाल. सचिन तेंडुलकर काय म्हटला माहितीये? सचिन तेंडुलकर म्हटला, पंचवीस वर्ष झाली रोज सकाळी सहा वाजता मी मैदानावर नेटमध्ये सराव करत असतो. पंचवीस वर्ष रोज सकाळी सहा वाजता मैदानावर नेटमध्ये. मी रविवारची सुट्टी घेतली नाही, मी दसरा दिवाळीला घरी थांबलो नाही. पंचवीस वर्ष रोज सकाळी सहा वाजता मैदानावर. मी जर सकाळी उठून पेपर हातात घेऊन बसलो असतो तर मी क्रिकेटचा देव झालोच नसतो. मी जर मोबाईल काढून बसलो असतो मला भारतरत्न मिळालाच नसता. माझ्या ध्येयाचा अव्याहतपणे पाठलाग करत आलो म्हणून हे यश आहे. आमचं काय, उठला की पहिला मोबाईल. कोण आहे आपण, सीएम आहे का डीसीएम आहे? नाही, महाराष्ट्रात काय घडलंय कळलं पाहिजे. कशासाठी? ज्यांनी मोबाईल निर्माण केला तो शास्त्रज्ञ सांगतो, मुलांना किमान अठरा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका. त्यानं स्वतःच्या मुलालाही अठरा वर्षापर्यंत मोबाईल दिला नाही, अजिबात नाही. बारावीच्या गुणवत्ता यादीत येणाऱ्या मुलांच्या मुलाखती जर कधी ऐकल्या तर ते सांगतील, दोन वर्ष मी मोबाईलला हात लावला नाही. दोन वर्ष. तुम्हाला यश जिंकायचं आहे ना, अनवॉन्टेड डेव्हिल बाजूला ठेवावा लागेल तुम्हाला. आणि आत्ता मोबाईल हातात घेतला ना, आयुष्यभर मोबाईलच्याच गेम खेळाव्या लागतील. आयुष्याचा गेम तुमच्या हातातनं गेलेला असेल हे पहिलं लक्षात असू द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सगळ्यात ज्याला घडायचं आहे त्यांनी काही शिस्त पाळायलाच हवी. शिस्त हीच यशाचं सगळ्यात मोठं सूत्र आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. सुरुवात करा, अडचण नाही, आजपासून सुरू. मला सांगा महाराजांकडे काय होतं? सोळाशे पंचेचाळीस ला महाराजांनी राजगड घेतला. बेवसाऊ होता, म्हणजे घेतला तर बांधला पाहिजे, बांधायचा तर पैसे पाहिजेत. होते का महाराजांकडं? नव्हते. मग महाराज असं म्हटले का, आता घेतला राजगड तर बांधला पाहिजे, बांधायचा तर फंड्स पाहिजेत, आहेत कुठं आपल्याकडं, मग कशाला घ्या, बघू फंड्स आल्यावर. थांबले महाराज? नाही. महाराज म्हणले फंड्स येतील तेवढा येतील, राजगड तर घेऊया. पंचेचाळीस ला घेतला राजगड, शेहेचाळीस ला तोरणा जिंकला महाराजांनी. आणि तोरण्यावर महाराजांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले सात हंडे सापडले आणि त्या संपत्तीतनं महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला. महाराज सांगताय तुम्ही सुरुवात करा, जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते. आणि सुरुवात केली तर पोचाल ना. पोचतात ते जे सुरुवात करतात. एका मावळतीच्या वेळेला डोंगराच्या पायथ्याला एक सद्ग्रस्त उभा होता. मी तिथूनच निघालो होतो. त्याला विचारलं का थांबलाय? तो म्हटला नाही डोंगरावर जायचं आहे. म्हटलं जा ना मग. नाही अंधार आहे ना. मग मी त्याला माझ्या हातातला कंदील दिला, म्हटलं जा आता. मी घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे मी परत तिथं पोचलो. तो सद्ग्रस्त तिथंच उभा. मी त्याला म्हटलं अरे वा जाऊन आला वाटतं. तो म्हटला नाही गेलोच नाही. म्हटलं का? अंधार आहे ना. मी म्हटलं तुम्हाला कंदील दिला होता ना? हो दिला होता ना, पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतो, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, तू चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या पावलाबरोबर येत जाईल. सुरुवात करणं फार महत्वाचं आहे. सोळाशे सत्तर साली मोगल मराठा संघर्ष प्रचंड वाढला. मोगलांची फौज एक लाखाच्या पुढं आणि महाराजांच्या अवघी वीस हजार. मग महाराज असं म्हटले का त्यांची एक लाख आपले वीस हजार, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा? नाही, महाराज म्हणले वीस तर वीस, सुरुवातच करूया. असं नाही म्हटले बघू आपली लाखभर करून मग लढायचं ठरवू. नाही, वीस तर वीस, सुरुवात तर करू. केली. सोळाशे सत्तर ला महाराजांनी प्रबळगड जिंकला आणि प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून गडावर निघाले. पालखीतून प्रबळगडावर न जाताना महाराजांच्या शेल्याचं एक टोक तिथल्या बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज म्हणाले पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत त्यांना म्हणाले, हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला पुढे जाण्यापासून अडवते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला काही सांगू पाहते आहे, इथं काहीतरी आहे आहे आहे. खाना. माणसं कामाला लागली, खणायला लागली, पाच सहा फूट गेली, दगडी भिंत सापडली, उकरा उकरली.
सत्तावीस घागरी आणि चार कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. त्या संपत्तीतनं महाराजांनी शस्त्रसज्ज सैन्य उभा केलं आणि मोगलांच्या विरोधातला लढा तीव्र केला. महाराज सांगतायत, तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी मदत घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते. सगळी सृष्टी. तुम्ही ठरवायला हवं, सुरुवात करायला हवी, बाकी काही काही अडचण नाही, अजिबात काही अडचण नाही. सगळ्यात महत्वाचं आहे ते, ते सगळ्यात तुमचे कष्ट हीच तुमची यशाची सर्वोत्तम पायरी आहे. कष्टाच्या पायरीवरच तुमचं यश उभं असतं. जिथे कष्ट नाहीत तिथं यश सावलीलाही उभा राहत नाही. हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं, सगळ्यात महत्वाचं. मायकल फेल्प ऑलिम्पिक मध्ये जलतरणात ज्यांनी आठ सुवर्ण पदकं कमावली, जगाच्या इतिहासातला पहिला जलतरणपटू आहे ज्यांना ऑलिम्पिक मध्ये आठ सुवर्ण पदकं, आठ. पत्रकारांनी त्याला विचारलं, आतापर्यंत कुणाला जमलं नव्हतं, तुम्हाला कसं जमलं? आणि मायकल फेल्प म्हटला, याच्यापूर्वी एका जलतरणपटूला ऑलिम्पिक मध्ये सहा सुवर्ण पदकं मिळालेली, मी त्याचा अभ्यास केला, माझ्या लक्षात आलं सहा सुवर्ण पदकं मिळवण्यासाठी तो जलतरणपटू रोज सहा तास पाण्यात असायचा, रोज सहा तास सराव करायचा. माझ्या लक्षात आलं, सहा तास सराव करून जर सहा सुवर्ण पदकं मिळवता येत असतील, मला आठ सुवर्ण पदके मिळवायचे आहेत, म्हणजे मला आठ तास पाण्यात सराव केला पाहिजे. चार वर्ष झाली मी रोज आठ तास पाण्यात आहे, रोज आठ तास तलावात, रोज. त्याच्या बळावर ही आठ सुवर्ण पदकं आहेत. तुम्ही किती तास अभ्यास करता त्याच्यावर ठरतं तुम्ही किती टक्के मिळवणार आहात ते. अभ्यास न करता कुणाला मार्क्स मिळालेत अशक्य आहे. आठ तास अभ्यास करा, ऐंशी टक्के पडतील. दहा तास अभ्यास करा, शंभर टक्केच. तुम्ही कष्ट किती करताय त्याच्यावर ठरतं तुम्हाला यश किती मिळणार. सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात. या जगात कुणालाही कष्टाशिवाय काहीही मिळालेलं नाही, अजिबातच नाही. एक साधू होते, चमत्कारी होते, ते नाचायला लागले की पाऊस पडायचा. काय तुमच्यासारखी चार मुलं त्यांच्याकडे गेली, म्हटले तुम्ही नाचला की पाऊस पडतो म्हणे. साधू महाराज म्हटले खरं आहे ते, मग तुम्ही नाचल्यावर जर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर पण पाऊस पडला पाहिजे. साधू महाराज म्हटले बरोबर आहे, पडायलाच पाहिजे. असं नाही म्हटले, स्पर्धा लावायची.
आम्ही पण नाचणार, तुम्ही पण नाचायचं, बघू पाऊस पडतोय का. दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता ही चार मुलं आणि ते साधू शाळेच्या मैदानावर गेले. साधू महाराज म्हटले, तुम्ही सुरू करा. मग एका मुलाने नाचायला सुरुवात केली. पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं नाचला, थकला दमला बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. दुसरा मुलगा पुढे झाला, अर्धा तास पाऊण तास नाचला, थकला दमला बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. तिसरा मुलगा पुढे झाला, अर्धा तास पाऊण तास एक तास नाचला, थकला दमला बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. तिसरा मुलगा पुढे झाला, तास दीड तास दोन तास नाचला, थकला दमला बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. मग साधू महाराज पुढे झाले. बारा वाजता त्यांनी नाचायला सुरुवात केली. साधू महाराज नाचत राहिले. एक वाजला, दोन, तीन, चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, रात्रीचे आठ वाजले, साधू महाराज नाचतातच आहेत. नऊ वाजले, दहा वाजले आणि अचानक आभाळ भरून आलं आणि रप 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 पाऊस पडायला लागला. ती मुलं म्हटली, आम्ही नाचलो पाऊस पडला नाही, पण तुम्ही नाचल्यावर मात्र पाऊस पडला, कसं काय? साधू महाराज म्हटले, मला फक्त दोनच गोष्टी माहिती आहेत. पहिली गोष्ट, मी नाचतोय म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत पाऊस पडत नाही मला नाचलाच पाहिजे. ही यशाची दोन सूत्र आहेत. तुम्ही अभ्यास करताय ना, यश मिळालंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत यश मिळत नाही अभ्यास केलाच पाहिजे. या दोनच गोष्टींनी माणसं यशस्वी होतात, दुसरं काही नाही, अजिबात नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती, अभ्यास आकलनातून होतो, अभ्यास विषय समजून घेऊन होतो. तुम्हाला आज वर्गात शिकवायचं तर तुमचे टीचर आदला अख्खा दिवस अभ्यास करत असतात. उद्या तुम्हाला वर्गात जे शिकवायचं आहे, आदला एक दिवस तुमचे शिक्षक त्याचा अख्खा अभ्यास करतात, तेव्हा तुम्हाला तासभर शिकवायला वर्गात येतात. तुमचे शिक्षक तुमच्यासाठी जर एवढा अभ्यास करत असतील तर तुम्ही किती अभ्यास करायला हवा, किती करायला हवा. कष्टाला पर्याय नाही, यशाला शॉर्टकट नसतो, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आणि पाठांतर, घोकंपट्टी हे तात्पुरतं यश देतील, पण कायमचं अपयश पदरात टाकतील. पाठांतर करणारी मुलं जास्तीत जास्त दहावी पर्यंत यशस्वी होतात, नंतर मात्र त्यांचा ग्राफ कमालीचा ढासळतो, कारण ती घोकंपट्टीनं वर नका. आकलन करून घ्यायला हवं विषयाच, विषय समजूनच घ्यायला हवा, तरच तो चिरंतन लक्षात राहतो, चिरंतन. आणि नाही लक्षात आलं विचारा ना.
टीचर्स त्याचं समाधान करायला आहेत, त्या करतातच. पण आमची अलीकडची अडचण अशी आहे, हल्ली मुलं प्रश्न विचारत नाहीत, कारण त्यांच्याकडं जिज्ञासा नावाचा गुणच राहिला नाही.